सोलापूर शहर व जिल्ह्यात मटका, डान्स बार, अवैध मद्य विक्रीसह अन्य अवैध व अनधिकृत व्यवसाय सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. पोलीस प्रशासनाने अशा अवैध व अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या संबंधितांची माहिती घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून ते धंदे बंद करावेत, अशा सूचना राज्यमंत्री गृह, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन मंत्री योगेश कदम यांनी दिल्या. पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर येथे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अजित बोराडे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, महाराष्ट्रात सायबर क्राईमच्या गुन्ह्यांच्या तक्रारीमध्ये वाढ होत आहे. सायबर गुन्ह्यांची वाढ लक्षात घेता नागरिकांना तात्काळ प्रतिसाद देऊन त्यावर उपाययोजना कराव्यात. तसेच जिल्ह्यात अनधिकृतपणे गुटखा विक्री होणार नाही याची दक्षता घेऊन गुटखा विक्रीवर आळा घालण्यासाठी अन्न व औषध विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे कार्यवाही करावी. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, सोलापूर शहरात एकूण सात पोलीस स्टेशन आहेत. तसेच वर्षात एकशे सत्तर मिरवणुका असतात. त्या सुरळीत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सतत प्रयत्नशील आहे. शंभर दिवसीय कृती आराखडा अभियानांतर्गत या विभागामार्फत अकराशे वाहनांचा लिलाव करण्यात आला. तसेच पोलीस प्रशासनातील रिक्त पदे तातडीने भरण्याबाबतची मागणी त्यांनी यावेळी केली.